नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे महिला मोर्चा परंडा शहर अध्यक्ष ज्योती भातलवंडे यांनी बनसोडे कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. परंडा कृषी बाजार समिती संचालक विजयकुमार बनसोडे यांच्या पत्नी अनिता बनसोडे यांचे अल्पशा आजाराने दिनांक 6/5/2025 रोजी निधन झाले. त्यानिमित्ताने बनसोडे परिवाराच्या दुःखात सहभागी होऊन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आणि यावेळी भारतीय जनता पक्षाचे महिला अध्यक्ष ज्योती भातलवंडे, शुभदा शेलार तसेच कुटुंबातील SK Ladge, Rajendra Jadhav, Vikas Bansode, Akash Bansode, advocate Archana Bansode, Pooja Bansode, Pratibha Landge, Satyabhama Thosar, Pragya Thosar, Karuna इत्यादी हजर होते.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.